आता मला सांगा, गोटा कितीचा बांधलाय तुम्ही?
गोट्याला साधारणतः गेले एक 18-19 लाख रुपये गेले असतील.
बघा, त्या नंदीला पण वाटतं ना कुठेतरी आपल्या गाडीत नाही उतरला, मग त्याला अंतराने ठोकला तिनं.
हो, बरोबर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलोय पळशीच्या मैदानावर. तर मित्रांनो, चत्तर मोठ्या चत्तरनं नाव कमवलं महाराष्ट्रभर. अजून पण बैल त्याच जोमान पळतोय मित्रांनो. परंतु कसं होतं, ज्यावेळेस बैल म्हणजे थोडका म्हणजे म्हातारा होतो त्यावेळेस लोकांना वाटतं म्हातारा झाला, पण आज त्यानं दाखवून दिलं की मी अजून पण म्हातारा झालो नाही. आणि घरच्या वासराभर त्यानं सेमी काढला मित्रांनो. म्हणजे बैल गुलालातच आहे, पण आज जी पाहाल तर वेगळंच पाहायला. राजा आणि पेंट्या तुमचा घोडा महाराष्ट्रभर व्हायरल आहे. आता बैल पण तुम्ही त्या जोमानं व्हायरल करताय काय? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जी बैलाला गोटा बांधला ती काय काय ना घर नाही.
नाही काय, ते आपलं त्यांच्यावरच आपलं प्रेम आहे, बाकी काय नाही. ते काय मग असं काय आता असं आपलं पैशाविषय त्यात काय विषय नाही, पण ते आपलं जे आपलं जनावरचं प्रेम आहे ते फक्त आपलं त्यातनं असं आपलं दिसून येतंय, बाकी काय नाही. की फक्त त्यांचं जे आपलं त्यांनी आजपर्यंत आपलं नाव केलेलं आहे की ते नाव असं आपलं कितीतरी असं लाखो रुपये घालवायला लागतात त्यावेळेस ते नाव होतं.
तर घोड्यानं नाव कमवलं, बैलानं नाव कमवली. आज मला सांगा, बारक्या चत्तरला मला वाटते लाखोची मागणी आली होती, खरं आहे काही?
हो, आली आहे तशी मागणी.
कितीला मागितला होता?
आता 4.5 लाख रुपयाला आता कोण मागते ती. नाही की आपलं मग आपलं चांगली पळती गाडी घरची काय देऊन तरी करणार आहे, कारण आपण तरी मग असं काय आता असं त्या रेंजचा आपल्याला कोण घ्यायचं म्हणलं आता आपल्याला तरी असं 10-12 लाखाच्या कोण देणार आहे का?
म्हणजे आपला 4.5ला मागितला तरी आपण घ्याय गेलो तर 10 लाखाला देत नाही ती वस्तू.
होय, नाही देत.
कुठल्या नावानं गाडी पळते तुमची?
कोडोलीच्या नावानं आपली गाडी पळते.
बरं, आता मला सांगा, गोटा कितीचा बांधलाय तुम्ही?
गोट्याला साधारणतः गेले एक 18-19 लाख रुपये गेले असतील.
18 ते 19 लाख रुपयाचा गोटा बांधलाय, बरोबर. मित्रांनो, जर 18-19 लाख रुपयाचा गोटा बांधतात म्हणल्यावर घोड्यानं कमवून किती दिले?
नाही, कमवण्यापेक्षा काय हे सगळं आपण नादाप आहे हो. आता आपल्याला असं म्हणजे आपलं कुठलं व्यसन नाही काय नाही, त्यामुळे काय पैसे म्हणजे असं आपलं वाईट मार्गे जाण्यापेक्षा आपलं चांगल्या मार्गाला जातात, त्यातच आपलं मोठं समाधान आहे.
हे बघा, मुक्या प्राण्याला एक राहायला चांगलं गोटा बांधला, हे एक पुण्याचं काम आहे मित्रांनो. म्हणजे असं काय म्हणत नाही मी सगळ्यांनीच करा, कसं होतं ज्याच्या ज्या हिशोबानं, पण घोड्यानं किंवा बैलानं त्यांचं नाव केलं आणि जे काय आहे ते त्यांच्यापाशी ह्या प्राण्याने दिलंय आणि त्यातलं काही रक्कम जरी घालवली तर काय अडचण नाही वाटत. आणि कसं होतं,
होय, अडचण म्हणजे काय, शेवटी आपल्या प्रपंचाला थोडंफार रक्कम आपल्याला असं ठेवावीच लागते. मग सगळं आपण तिकडं नाही असं आपलं खर्च करू शकत, पण देवादयानं आपलं आहे म्हणजे असं आपलं घरचं बी चांगलं आहे आणि सगळं म्हणजे आपण आपलं तसं आपलं शून्यातनंच वर आलेलो आहे, पण आपलं आत्ता परिस्थिती आपली म्हणजे असं चांगलीच आहे, त्यामुळे त्यांच्यावरती आता खर्च करायला आपल्याला काहीच अडचण नाही.
पण आता सर्वसामान्य गाडा मालकाला किंवा सर्वसामान्य जे लोक आहेत, म्हणजे सर्वसामान्य म्हणजे सर्वसामान्यच नव्हं पण नवीन पोरं नादा देते ती, एक रुपया कमवत नाही ती, पण नादा देते, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही, नवीन पोरांना एकच सांगणं असतं की आधी आपलं करिअर म्हणजे अगदी असं आपलं कुठलं बी असू द्या, तुमचा छंद आहे ठीक आहे, छंद ठेवा, पण त्यातनं आपलं 2 रुपये इन्कम आपला हा म्हणजे असा झालाच पाहिजे आणि तो आपल्या घरादाराला म्हणजे उपयोगाला आलाच पाहिजे. तुम्ही नुसतं म्हणाल की काय ना आपलं बैलगाडा क्षेत्र आहे किंवा अजून एखादं कुठलं क्षेत्र असतं की असं नाद आहे आणि ते फक्त आपण तेच करत, तर ते नाही होत.
मित्रांनो बघा, नुसतं बैल बघून किंवा सगळ्या गोष्टी एवढंच करून बघत जमत नसते. त्यासाठी आपल्या घरची परिस्थिती लॉड पाहिजे किंवा आपल्या घरची परिस्थिती जर आपण 2 रुपये कमवलं तर त्यातलं चाराने माझं म्हणणं आहे खर्च करावं. म्हणजे ज्यावेळी तुम्ही 5,000 रुपये बैलाला मैदानावर एका घाली होता 5 ते 10,000 रुपये, तर तुमची महिन्याची कमाई 40,000 रुपये ते 50,000 रुपये पाहिजे, तर ती बैलगाडी क्षेत्र केलं तर चालतंय, नाहीतर ह्या क्षेत्रात पैसा व्यर्थ आहे. आणि आपली वस्तू किती पाहिजे हे पण बघितलं पाहिजे, नाहीतर आपली वस्तू गट काढत नाही आणि उगं फायनल स्वप्न बघायची.
100% काय आहे, कारण आता ही आता आपल्या वासराला जो जो बैल टाकला तिथं आपलं त्यांना आपलं तोंड काढून हे आपलं बारका चित्र आपलं म्हणजे जाईल तिकडं असं आपलं हे करतो टाकल त्या बैलाला असं आपलं तोंड काढत होता. आणि आता हे आपलं मोठ्या चित्राला जरी असं आपलं कोणाला दिला तर त्याच्यावरती आपली गाडी बांधायला लागत होती. मग ते आज अशी गाडीची काही पडली आज गाडी की आपलं ह्याच्यावरती काय असं आपलं गाडी पण बांधायला लागली नाही आणि काय नाही, असं आपलं खुलीच गाडी पडली.
किती महिन्याचा खोंड आहे?
खोंड एक साधारणतः असेल एक 16 एक महिन्याचा असेल खोंड.
16 महिन्याचा खोंड आहे मित्रांनो. जर त्याची शरीर रचना तर ह्या साईडला या तुम्ही बघितली तर त्याचा जन्मच पळायसाठी झालाय असं तुम्हाला दिसून येईल. आणि कसं होतं, मूर्ती लहानपण कीर्ती खूप महान आहे अशी. तर किती त्याचं गुलाल आहे त्याचं?
त्याचा आज आहे ना असं आपलं बिनजोडला 4 गाड्यात तो राहिलेला आहे, पण आज पहिल्यांदाच राहिला तो, असं आपल्या घरच्या गाडीवर राहिलेला आहे.
पहिलंच मैदान किती आहे?
मैदान एक चौथं पाचवं असेल. पण जायला तिकडे आपलं गटपास आहे.
चौथं पाचवं मैदान. गट पास आणि आज तुम्हाला शेवटी गुलाल पडला आज त्याच्यावर.
कारण पडला म्हणण्यापेक्षा आहे ना, दरवेळेस जाईल तेव्हा गटमधनं सेमी कडनं मी म्हणजे आम्हाला पण माहित होतं ज्या दिवशी आपल्याला गट आणि सेमी असं आपलं काय होईल काय आपलं मधनं लागेल त्यावेळेस 100% आपली गाडी आपल्या गुलालात राहणार. आणि आज तेच झालं, गट पण मधनं लागला आणि आपलं सेमी पण आज आपलं मधनंच लागले, त्यामुळे आज राहिली गाडी.
बघा मित्रांनो, मला सेमी बघितल्यानंतर वाटत होतं गाडी एक नंबर करील आणि अजून पण करू शकते मित्रांनो, जर वासरांना आत नसा दिली तर बैलांना बाहेर नसा दिली तर, पण फायनलला गाडी एक नंबर असावं लागली, म्हणजे कुठेतरी कड आहे नशिबात.
कड तर आहे नशिबाला. आता गटाला चुकली, ह्याला सेमीला चुकली, आता परत आता हे आपलं फायनलला कड लागलेलीच आहे. तर काय शेवटी नशीब, बैल काय आपल्या बाहेर पळतो, त्यामुळे बघू आता काय होतंय ते.
चला मित्रांनो, कसं पळते वासरू? ड्रायव्हर आहे इथं.
चांगलं पडलं आत्ता खोंड, दोन्ही फेर चांगलं पडलं.
म्हणजे दोन्ही फेरा चांगलं, पण मधनं जर तिन्ही फेर लागला तर एक नंबर करू शकतो.
हे करणार.
हे करणार.
गाडी कुणाची पण गाडी मारणार?
मारणार मारणार.
तर तुम्ही ह्या क्षेत्रात कधी, किती दिवसापासून आहे?
लॉकडाऊनच्या आधीपासून गाडी आणतोय.
बर, नाव काय तुमचं?
अमर ड्रायव्हर जक्कातवाडी.
बर, सर्वसामान्यच्या आमच्यासारख्या गाडी हाणचाल का?
सगळ्यांच्या गाड्या आणतो, गरीबाची तर पहिली गाडी आणतो मी.
गरिबाचीच का हाणता हो तुम्ही गाडी?
त्यांच्यामध्ये आज वर आहे पण.
बर, म्हणजे जे आहे ती गरिबाने दिले. परंतु मित्रांनो, अनेक ड्रायव्हर आहेत की मोठ्याची गाडी लागली तर ह्या गाडीतनं त्या गाडीत उतरून जातात. परंतु एक ध्यानात ठेवा मित्रांनो, नशिबातलं कोण नेत नाही. जर तुम्ही ह्या गाडीतनं त्या गाडीतनं, असे अनेक ड्रायव्हर मी बघितलं तर की ह्या गाडीत नाही त्या गाडीत उतरून मोठ्यानं सांगितल्यानंतर उतरून आणली गाडी आणि ज्या गाडीतनं उतरला ती गाडी लागली, म्हणजे तोंडावर पडल्यासारखं झालं त्याचं पण. पण एक ध्यानात ठेवायचं की ती श्रीमंत असली तर चालते, पण म्हणजे लोकांच्या श्रीमंतीकडे बघून तुम्ही बसू नका. बैलाच्या श्रीमंतीकडे बघून किंवा बैलाच्या पळण्याच्या श्रीमंतीकडे बसून बघा. त्या नंदीला पण वाटतं ना कुठेतरी आपल्या गाडीत नाही उतरला, मग त्याला अंतराने ठोकला तिनं.
हो, बरोबर आहे तुमचं.
असे पण होतं.
असे पण होते, कारण मोठी ती खोटी आहेत आणि गरीब आहेत ते आपले लहान आहेत ती चांगले आहेत.
बघा, मोठी लोक काय काय मी बघितलंय की ड्रायव्हरचे पैसे देत नाहीत आणि ड्रायव्हरला वाटतं याला एवढं मोठं आहे कसं मागू, पण गरीब मनानं देत.
गरीब म्हणजे म्हणा गाडी बसू का नाही बसू, ही काय आपल्या माड आहेत तेवढे पैसे येते ते, आपण पण त्यात समाधान मानतो.
समाधान.
आपल्याला काय तसं नाही, आपण पैसे देत नाही नादाला, नावासाठी नादाला येतोय मी इथं.
बर. तर मित्रांनो बघा, ह्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
धन्यवाद.